विधानसभेच्या आधीच विश्वजीत कदमांचा मुख्यमंत्री पदावर दावा. राज्याचा पुढचा मुख्यमंत्री सांगलीचाच असेल, मिरजेत वक्तव्य. मिरजेत काल सत्कार समारंभात बोलत असताना सांगली जिल्ह्यातून आपल्याला पाच आमदार निवडून द्यायचे आहेत, तर पुढचा मुख्यमंत्री हा सांगलीचाच असेल, असं वक्तव्य करत माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी मुख्यमंत्री पदावर दावा केला आहे. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
आणायचा आहे. भावी काळात आपण एक झालेलो आहे. वसंतदादांच्या विचाराचा मुख्यमंत्री या राज्यात झाला पाहिजे. सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे. विश्वजीत कदमांच्या वतीने यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना.
सर्वांना सांगायचंय, विशालराव, येणाऱ्या काळात महाराष्ट्राला मुख्यमंत्री नक्की पाहायला मिळेल. तो सांगली जिल्ह्याचा असेल की नाही हे येणारा काळ ठरवेल, पण काँग्रेस पक्षाचा नक्की असेल हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.